हाय युट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. आज आपण ग्रेव्ही चिकन बनवणार आहे. त्यासाठी बघा वाट भाजून घेतला मसाला, कांदा, खडा मसाला पण ह्याच्यातच टाकला आहे बघा. खोबरं भाजून घेतले, आलं, लसूण आणि पांढरे तीळ आणि कोथिंबीर. आपल्याला आता ही वाटून घ्यायचा आहे. खडा मसाला भाजतानाच टाकलाय मी त्याच्यातच, हे बघा. आता हे मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचा आहे मसाला. ग्रेव्ही चिकन बनवायचे आज आपल्याला. चला आता आपण ही मसाले वाटून घेऊया. खोबरं ही सगळं भाजून घेतलंय मी. मसाला झालाय वाटून आता आपला. एवढं चिकन बनवायचं आपल्याला एक किलोचं. चला आता आपण चिकन शिजत टाकू. कांदा टाकलाय, कांदा भाजलाय. आता चिकन मसाला थोडा टाकू आपण. आता आपल्याला घरी केलेला मसाला टाकायचा, चटणी, तिखट. आता मिक्स करायचं आपल्याला. आता वाटण वाटलेला मसाला टाकायचा सगळं भाजलेले, भाजून वाटण केलेला मसाला आहे हा सगळा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आता आपल्याला. थोडीशी हळद टाकायची आपल्याला. मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आता ही. नंतर आपल्याला आता चिकन टाकायचं धुवून घेतलेलं. तेल सुटले मसाल्याला, आता आपण चिकन टाकणार आहे त्यात. चिकन टाकून घेऊ आता आपण आणि चांगलं परतून घ्यायचंय मसाल्यात चिकन. आपल्याला थोडस शिजायपुरतं पाणी टाकायचं, ग्रेव्ही बनवायची आपल्याला, चिकन ग्रेव्ही. आपण रस्सा बनवणार नाही जास्त, उगं थोडस भाकरीला चपातीला लागेल असं बनवायचं ग्रेव्ही. मिक्स करून घेऊ आता.
मिक्स झाले चांगलं. आता ताट ठेवू आपण आणि पाणी ओतू गरम गरम करून पाणी त्याच्यात ओतायचं आता आपल्याला थोडस. आता हे पाणी तापलं ना म्हणजे त्यात ओतायचं आपल्याला चिकन मध्ये. मीठ टाकायचं आपल्याला चवीपुरतं. आता परत टाकायचं नाही आपल्याला मीठ. आता हे डायरेक्ट शिजत टाकले सर्व मसाल्यात ग्रेव्ही चिकन. आता आपण गरम केलेलं पाणी ओतणार आहे. वरती ताटात गरम केलेलं पाणी आता आपण ओतणार आहे त्याच्यात. हे बघा, आता झाकण ठेवायचं आपल्याला आणि शिजून द्यायचं. ती नको ठेवू ताट, दुसरं ठेव बारकं.
हम्म. सुटतंय त्याला अजून.
आता एवढ्याच पाण्यात शिजून द्यायचं आपल्याला, ग्रेव्ही बनवायची. तेवढ्या पाण्यात शिजून ग्रेव्ही तयार होते. चला आता आपण झाकण ठेवणार आहे थोडस. शिजून द्यायचं. आता दहा पंधरा मिनिटात शिजते आपलं ग्रेव्ही चिकन. ताट ठेवले. चला आता मटन ग्रेव्ही आपली तयार झाली असेल, बघूया. झाली तयारी बघा. पाणी पण आटले, उगं थोडस पाणी राहिले.
बास झालं ते तेवढंच लागत नाही.
हा
म्हणजे संध्याकाळचं पण असं आहे का नाही? लय पण नाही होत.
तयार येत आपलं चिकन ग्रेव्ही. रस्सा जास्त बनवलेला नाही, उगं भाकरीला चपातीला असं लागल एवढाच बनवलंय ग्रेव्ही चिकन. तर आता मग कसं झालंय सांगा. हे बंद करू ना.
हम्म, करा मग. थोडं अजून थंड झालं की जाईल ना.
हा.
लय मग घट्ट ते.